आपल्या परीक्षेमध्ये बरेचसे प्रश्न येतात संख्या मालिका आणि किंवा नंबर सिरीज वर. आता सगळ्यात महत्वाचं की ह्याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं, तर ह्याच्यामध्ये लक्षात ठेवायचंय समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, समसंख्या अधिक एक, समसंख्या अधिक तीच संख्या, मूळ संख्या अधिक तीच संख्या किंवा घनसंख्या अधिक तीच संख्या. मूळ संख्या लक्षात ठेवायच्या आहेत, नैसर्गिक संख्या, सम, विषम, घन, वर्ग या पद्धतीने आपल्याला काय येतात संख्या मालिकेवर प्रश्न येतात. आता सध्या जे प्रश्न येतात ते वर्ग आणि घन आणि फरकांच्या फरकांवर जास्त विचारले जातात. तर आपण पाहणार आहोत की संख्या मालिकेमध्ये PYQ आणि अतिसंभाव्य प्रश्न कसे आहेत ते. ठीक आहे, योद्धा बॅच लाईव्हच आहे. आता सध्या योद्धा बॅच बंद ठेवलेली आहे कारण आपली रॅपिड बॅच चालू झालेली आहे, त्यामुळे करूयात सुरुवात. सगळेजण आहेत तयार? एकदा पटकन समजा म्हणजे मी करते सुरुवात लेक्चरला. पहिला प्रश्नाला सुरुवात. 1 4 9 16 25 36 49 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 64 50 51 आणि 54. साधं साधं सोपं सोपं करा, व्यवस्थित करा आणि जिथे जिथे सोपं आहे तिथे काही अडचण नाही, जिथे काही नसतं तिथे पटकन गॅप पाहायचा. 1 4 9 16 25 36 49 म्हणजेच एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग 4, तीनाचा वर्ग 9, चाराचा वर्ग 16, पाचाचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, साताचा वर्ग 49, आठाचा वर्ग 64. पर्याय क्रमांक येतोय पहिलाच. गुड. पुढला प्रश्न 30 75 36 69 42 63 प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 48 56 48 69 58 49 48 57. खूप वेळा विचारला गेलेला हा प्रश्न आहे, त्यामुळे मी घेतला. 30 75 36 69 42 63. आता बघा 30 अधिक 6 36 होणार, 36 अधिक 6 42 होणार, मग 42 अधिक 6 किती होणार 48, म्हणजे एक उत्तर तर आपलं 48 आलं. पुढे 75 वजा 6 69 वजा 6 63 वजा 6 57. उत्तर काय आलं 48 57. पर्याय आला आपला चौथा. जमलं, गुड. त्यानंतरचा पुढला प्रश्न 1 8 27 64 125 216 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 335 353 333 343.
काय आहे हे सगळे घन आहेत. एकाचा घन, दोनाचा घन 8, तीनाचा घन 27, चाराचा घन 64, पाचाचा घन 125, सहाचा घन 216, साताचा घन 343. कमेंट दिसतायत मला सगळ्यांच्या. त्यानंतरचा पुढला प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या किंवा खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार? 270, 720, 910, 196. चुकलं सचिन, चुकला आरोही, अजिबात नाही सुहास. आता एकदम कडक ऊन पडले आमच्या इथे. बरोबर चुकलं बाबासाहेब, रुपाली चुकलं, ज्ञानेश्वरी चुकलं, कल्पेश चुकलं, हितेश चुकलं, वैष्णवी चूक. 6 दुने 12, 12 त्रिक 36, 36 चौक 144, 144 गुणिले 5 720. काय होतं? गुणाकार होता क्रमागत संख्यांचा, गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4 गुणिले 5 या पद्धतीने. त्यानंतरचा पुढला प्रश्न, खालील क्रम पूर्ण करा. 8 3 16 6 24 9 32 प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे 40 12 14 44. 40 आहे, ठीक आहे. 8 अधिक 8 16, अधिक 8 24, अधिक 8 32, 3 अधिक 3 6, अधिक 3 9, अधिक 3 12. पुढल्या प्रश्नावर वळूयात. प्रश्न क्रमांक 7वा. 3 6 18 72 प्रश्नचिन्ह 144 90 360 216. याच्या आधी आपण जसा प्रश्न सोडवला तसा हा सोडवायचा आहे. 3 6 18 72 प्रश्नचिन्ह. व्हेरी गुड, चुकला रुपेश. 3 दुने 6, 6 त्रिक 18, 18 चौक 72, 72 5 7 5 35 वर्षे 10 360.
ओके अजिनाथ. त्यानंतरचा पुढला प्रश्न 1 0 1 1 0 1 1 1 1 1 0 1 प्रश्नचिन्ह. पुढला प्रश्न 2 9 28 प्रश्नचिन्ह 126. ऑप्शन आहे 28 65 80 75. 2 9 28 प्रश्नचिन्ह 126. आता हे सुद्धा तुम्हाला येणार आहे. हो, गडबड गडबड. एकाचा घन अधिक 1, दोनाचा घन अधिक 1, 8 अधिक 1 9, तीनाचा घन अधिक 1, चाराचा घन अधिक 1, 64 अधिक 1 65 आणि पाचाचा घन अधिक 1. म्हणजे उत्तर काय आहे आपलं? 65 आहे. पर्याय क्रमांक दुसरा आहे, गण अधिक 1. त्यानंतरचा पुढला प्रश्न पाहूयात. 10 17 26 37 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 49 50 51 52. हा पण सोपा आहे, हा पण तुम्हाला जमेल. मॅडम म्हणतील मॅडम सगळं सोपंच म्हणताय. 10 17 26 37 प्रश्नचिन्ह. Very good. दोन उत्तर आली आतापर्यंत. आरोही, कल्पेश, गोविंद, पल्लवी, आता सगळ्यांचीच आले, आता सगळ्यांचीच राईटच आले. तीनाचा वर्ग अधिक 1, चाराचा वर्ग अधिक 1, पाचाचा वर्ग अधिक 1, सहाचा वर्ग अधिक 1, साताचा वर्ग अधिक 1, 49 अधिक 1 50. उत्तर आला पर्याय दुसरा. अय्यो, 51 कसा आला अंजली? पुढे खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार? 1 4 27 16 125 36 प्रश्नचिन्ह. ऑप्शन दिलेला आहे 1 1 4 9 72 716 343. 51 कसं काय येतंय रे? गॅप आहे का त्याच्यामध्ये? गॅप घेऊन पण उत्तर 50च येईल तसं तर. 1 4 27 16 125 36. एकाचा घन, दोनाचा वर्ग, तीनाचा घन, चाराचा वर्ग, पाचाचा घन, सहाचा वर्ग, साताचा घन. 343. यामध्ये तुम्ही फरक घ्या. 10 अधिक 7 17, 17 अधिक 9 अधिक 11 अधिक 13. गॅप कितीचा येतो? 50. 50च उत्तर येतं, विषम संख्यांचा फरक येतो, काहीच बदल होत नाही याच्यात.
हे असं आहे 1 3 9 27 81 प्रश्नचिन्ह, एक आहे ते 13 नाही. हो, गॅपने जर घेऊन केलं तुम्ही तरी पण चालेल, पण उत्तर सेमच आलंय, उत्तर काही फरक नव्हता. त्यामुळे ज्यांचं 51 आलंय त्यांचं चुकलंच आहे, हेच कन्फर्म. नक्की. 1 गुणिले 3 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81, 81 त्रिक 243. हे आहे आपलं फायनल उत्तर. जमलंच. मग पुढल्या प्रश्नावर वळा. 6 24 12 48 प्रश्नचिन्ह 28 24 96 26. 24 उत्तर फिक्स आहे. 6 दुनी 12, 12 दुनी 24, 24 दुनी 48. मला सांगा येत्या 7 तारखेला कोणाकोणाचा पेपर आहे आणि कोणत्या जिल्ह्याचा आहे? येत्या 7 तारखेला कोणाचा आणि कोणत्या जिल्ह्याचा पेपर आहे पटकन सांगा. 0 3 8 15 प्रश्नचिन्ह 35, ऑप्शन आहे 23 24 25 26. एकाचा वर्ग वजा 1, दोनाचा वर्ग वजा 1, तीनाचा वर्ग वजा 1, चाराचा वर्ग वजा 1, पाचाचा वर्ग वजा 1, सहाचा वर्ग वजा 1, 25 वजा 1, उत्तर आलं 24. पर्यायाला दुसरा. गॅप घेऊन करत असाल तर करा. 2चा, 5चा, 7चा, 9 नाही सॉरी 3 5 7 9 11चा गॅप आहे. नाही होत ना अमोल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 2 3 6, 2 3 4 6, 3 4 5 6, 4 5 6 6, 5 6 7 6, 5 4 8 4, 4 5 5 6, 5 6 6 6. माऊ तुमचं नाव काय खरं खरं वालं? 1 2, आता असं लिहिते मी हा, 1 2 3 6, याच्यामध्ये 1च्या पुढे 2, 2च्या पुढे 3, 3च्या पुढे 4, 6 तसेच, 2 अधिक 1 3, 3 अधिक 1 4, 4 अधिक 1 5, 6 तसेच, 3 अधिक 1 4, 5 अधिक 1 6, 6 5 अधिक 6 आणि 6. पुढे 4 अधिक 1 5, 5 अधिक 1 6, 6 अधिक 1 7 आणि 6. प्रत्येकामध्ये 1 1 1 1 वाढवलेला. ओके वनिता, उत्तर काय आलं? 5 6 7 6. त्यानंतरचा पुढला प्रश्न 17 25 33 41 49 प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे 56 57 57 53. आता हा पण परीक्षेत बऱ्याच वेळा विचारलाय.
काही नसेल तर गॅप पाहायचा. 17 अधिक 8 25, 25 अधिक 8 33, 33 अधिक 8 41, 41 अधिक 8 49, 49 अधिक 8 57. म्हणजे फायनल आपलं उत्तर काय आहे तर 57 आहे. आरोही, बेरीज वजाबाकी चुकू नका. चुकले की हुकले? ओके, thank you Mayur. आम्हाला पण छान वाटलं तुम्हाला भेटून, पण मला बोलता नाही आलं कारण मी लंचला बसून गेली आणि मग ते राहून गेलं. चला, सॉरी, वाईट नका वाटून घेऊ. पुन्हा आलात की मग मी भरपूर गप्पा मारेल तुमच्यासोबत. पुढला प्रश्न आहे 15 12 13 10 11 8 प्रश्नचिन्ह. ऑप्शन सांगितलंय 7 6 8 9. हो ना आशिष? 15 12 13 10 11 8. 15तनं 2 गेले 13, हे बघ असं आहे. 13तनं 2 गेले 11, 11तनं 2 गेले 9, उत्तर आलं 4. असं शिकवायचं का वैष्णवी? एक कसं आलं श्रेयश? काय ऐसा करते हो भाई? 12तनं 2 गेले 10, 10तनं 2 गेले 8. 1/2, 3/2, 5/2, 3, 7/2, 4. 1/2 1, 3/2 2, 5/2 3, 7/2 4. पुढे काय ते बघा. चुकवलं की मारते. 1/2 म्हणजे 0.5. 1, 1.5, 2, 2.5, 3, 3.5, 4, 4.5. 4.5 म्हणजे 9/2 आहे नाही, 4.1/2. उत्तर आलं दुसरा. 4.1/2 म्हणजेच काय? 4 2 8 अधिक 1 छेदात 2 म्हणजे 9/2. ठीक आहे, जाऊयात पुढल्या प्रश्नावरती. 10/7, 14/9, 18/11, 22/13 प्रश्नचिन्ह ऑप्शन दिलेला आहे. 24/15, 28/17, 26/15, 26/17. ओके.
हो ना आशिष? 10/7, 14/9, 18/11, 22/13, 7 अधिक 2 9, 9 अधिक 2 11, 11 अधिक 2 13, 13 अधिक 2 15, 10 अधिक 4 14, 14 अधिक 4 18, 18 अधिक 4 22, 22 अधिक 4 26. उत्तर आलं 26/11. पर्याय आला तिसरा. वळूयात पुढल्या प्रश्नावर आपण. चला, 15 16 15 16 24 51 प्रश्नचिन्ह 240. ऑप्शन 120, 115, 72, 102. काय लॉजिक आहे रे? 1चा गॅप आहे, 8चा गॅप आहे, 27चा गॅप आहे, पुढे 64चा गॅप आणि पुढे 125चा. म्हणजे आता हा जो गॅप दिलाय तो काय आहे? घनांचा गॅप. एकाचा घन, दोनाचा घन, तीनाचा घन, चाराचा घन, पाचाचा घनाचा गॅप. उत्तर आलं 115. पर्यायाला दुसराच. आवाज आला व्यवस्थित? पुढला प्रश्न घ्या. 30 16 10 8 8 9 प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे 10, 10.5, 11, 11.5. बरं, तो प्रश्न पुन्हा सांगते, एक मिनिट द्या मला. काय उत्तर आहे? 30 16 10 8 8 9. PYQ आहे गेल्या वेळेसचा. 30 ला 2 ने भागलं 15 अधिक 1 16, 16 ला 2 ने भागलं 8, 8 अधिक 2 10, 10 ला 2 ने भागलं 5, 5 अधिक 3 8, 8 ला 2 ने भागलं 4, 4 अधिक 4 8, पुन्हा 8 ला 2 ने भागलं 4, 4 अधिक 5 9, 9 ला 2 ने भागलं 4.5 अधिक 6. उत्तर काय पाहिजे आपलं? 10.5. दोन्ही प्रश्न एकदा पुन्हा एक्सप्लेन करतेय, व्यवस्थित लक्ष द्या. हा थोडासा अवघड होता हा प्रश्न, पण गेल्या वेळेसचा आहे. 2023चा पेपर आहे, त्याचा प्रश्न आहे बघा. 15 अधिक 1 16, 16 अधिक 8 24, 24 अधिक 27 51, 51 अधिक 64 115, 115 अधिक 125 240. आता हा जो गॅप होता तो कशाचा होता? घनांचा. एकाचा घनाचा, दोनाचा, तीनाचा, चाराचा आणि पाचाचा घनाचा हा क्रमागत त्यांनी गॅप दिला होता. पुढच्या प्रश्नामध्ये काय आहे? पुढच्या प्रश्नामध्ये निम्म करायचं अधिक 1, निम्म अधिक 2, निम्म अधिक 3, निम्म अधिक 4, निम्म अधिक 5, निम्म अधिक 6. जमलं सगळ्यांना? व्हेरी गुड प्रगत. जमला सगळ्यांना प्रश्न? ठीक आहे. तर हे होते 20 प्रश्न. कसे वाटले पटकन सांगा.
बॅचचा फायदा आहे, खरोखरच आहे, हो ना. तर ज्यांनी अजूनही बॅच लावले नाहीये त्यांना कळेलच गोष्टी, ज्यांनी लावले त्यांना उलट जास्त फायदा आहे, व्यवस्थित रिव्हिजन होतंय. Nice question, thank you. बस घेऊयात सुरुवात पुढच्या प्रश्नाला. 0.5, 2, 4.5, 8, 12.5 प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे 15.5, 18, 16, 14. धन्यवाद. ओके.